श्री क्षेत्र सोनाळा ते मुक्ताईनगर पर्यंत श्रींचा पालखी सोहळा आगमनापासून तर मुक्ताईनगर पर्यंत मार्गक्रमण करत असताना रस्त्याने अनेक ठिकाणच्या गावात दरमजल करत मुक्कामी राहतो. 19 फेब्रुवारी रोजी हा दिंडी सोहळा जामोद येथील सदन कास्तकार राजेश बांधीरकर यांच्या निवासस्थानी दाखल झाला होता. यावेळी दिंडीचे मोठ्या भक्तिभावाने राजूभाऊ बांधीरकर यांच्या शुभहस्ते पालखीची मनोभावे पूजा अर्चा करून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पालखी सोहळ्यात सोनाजी महाराज संस्थानचे अध्यक्ष प्रकाश बांधीरकर, हरिभक्त परायण मधुकर महाराज साबळे, महादेव आगारकर यांचेसह असंख्य वारकरी, भाविक व ग्रामस्थ सहभागी झाले होते. स्वागताच्या कार्यक्रमानंतर भजनाचा कार्यक्रम पार पडला व त्यानंतर दिंडीतील वारकरी भाविकांना तसेच जामोद येथील व परिसरातील भाविकांना राजू बांधीरकर यांच्या वतीने महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर ही दिंडी जामोदहून पुढे सुनगावकडे रवाना झाली. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
जय सोनाजी. मी श्री संत सोनाजी महाराज मंदिर व्यवस्थापक सोनाळा, श्री प्रकाश बांधीरकर. आज रोजी श्री संत सोनाजी महाराजाची पालखी श्री संत सोनाजी महाराज श्री क्षेत्र सोनाळा ते मुक्ताबाई ही दिनांक 18 तारखेपासून प्रस्थानाला सुरुवात झालेली आहे. ते रात्रीला त्यांचं मुक्काम लाडनापूर येथे होतं. आजचं दुपारचं जेवण आता हे श्री राजू बांधीरकर यांच्याकडे आहे आणि संध्याकाळचं मुक्काम हे जळगाव इथं प्रभाकर नगर येथे आहे. असं हे आज 12 वर्षे झाले ही सेवा चालू आहे. सोनाळा ते श्री मुक्ताबाई ही पालखी सोहळा आमच्या इथलं एक श्री संत सोनाजी महाराज पालखी सोहळा समिती स्थापन आहे. त्या समितीच्या माध्यमातून श्री हबप मधुकर महाराज साबळे यांच्या नेतृत्वात ही पालखी सोहळा संपन्न होत आहे. तरी ह्या पालखीच्या एकूण 6 मुक्कामात आम्हाला भरपूर प्रतिसाद व अन्नदान मनमोकळेपणाने हर्षहर्षाने मिळत आहे व मुक्ताबाईला 3 दिवस मुक्काम असताना तिथले जेवणाचे अन्नदाते पण आमचे ठरलेले आहेत आणि तिथले अन्नदाते झाल्यानंतर प्रस्थान झाल्या वापस आल्या सोनाळ्याला आल्यानंतर गावातलं पण अन्नदान झालेलं आहे. तर आज रोजी यावर्षी दरवर्षी 60-70 लोक, यावर्षी काही थोडेसे कमी आहेत, 40 लोक आहेत. असे कमी जास्त लोकांच्या संख्येत आम्ही दलमजर दर मुक्काम करत श्री क्षेत्र मुक्ताबाई येथे दरवर्षी आमच्या दिंडीचा सोहळा संपन्न होत असते. आणि आमची सोनाजी महाराजांना अशी प्रार्थना आहे की हे सेवा अखंड चालू राहो व आमच्याकडून व आमच्या परिवाराकडून ही सेवा आमच्या हातून होत राहो. तसेच आज रोजी पालखीसोबत आमच्या ट्रस्टीचे पालखी सोहळा समितीचे अध्यक्ष विश्वनाथजी काका मधुकर महाराज साबळे, आगरकर भाऊ, अजून हरणे महाराज गायक व असे बरेचसे मंडळी आमचे ज्येष्ठ मंडळी सोबत आहेत. यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या सहकार्यातून असा आमचा अखंड पालखी सोहळा हा मुक्ताबाईचा तर चालू आहेच, पण असाच आमच्या दरवर्षी आषाढीला पंढरपूरला पण पालखी सोहळा सुरू असतो. त्यांना.